खास हसत झगडले पाहिजे. सुंदर अशा फुलात गोडसा सुगंध पाहिजे. माणसाला जीवनात एक छंद पाहिजे. सदा या हरीच्या भजनात दंग राहिले पाहिजे. तेला वाचुनी किंमत नाही समईच्या वातीला, पाण्या वाचुनी मोल नाही या भूमीच्या मातीला. घासल्या विना धार नाही तलवारीच्या पात्याला, सद्गुरु वाचुनी किंमत नाही नरनारीच्या जातीला. सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, सूर्य पहाटेचा संध्याकाळी मावळे, खेळ परमेश्वराचे जगावेगळे. अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? एकांतवासी शंकर म्हणे गांजा पिऊन व्हा धुंद, असे गांजा पिणारे म्हणते आम्हाला शंकरने लावलाय छंद. असे गांजा पिणारे म्हणते आम्हाला शंकरने लावलाय छंद. गटा गटा शंकर वीस प्याला, गटा गटा शंकर वीस प्याला, संकटाविरुद्ध पेटून उठला उघडून तिसरा डोळा. अरे ज्या व्यसनापायी घर बुडालं त्या धुंदीत त्यांचा डोळा. अरे ज्या व्यसनापायी घर बुडालं त्या धुंदीत त्यांचा डोळा. गटा गटा शंकर वीस प्याला, गटा गटा शंकर वीस प्याला, अरे तुम्हाला गुळाचा चहा तर पचल का? अरे तुम्हाला गुळाचा चहा तर पचल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? पुण्य उडालं जगात आता पाप आलं या पुढं. पुण्य उडालं जगात आता पाप आलं या पुढं. तुम्हीच सांगा कसं वागायचं ओ इथून पुढं. तुम्हीच सांगा कसं वागायचं ओ इथून पुढं. तू बापलेकाचा भांडण कब्जा चाललाय कोर्टा पुढं. बापलेकाचा भांडण कब्जा चाललाय कोर्टा पुढं. धरल्या सुनानं झिपऱ्या सासूच्या नेलय पंचा पुढं. धरल्या सुनानं झिपऱ्या सासूच्या नेलय पंचा पुढं. अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण नुसतं बोलून जमल का? छत्रपती शिवरायांनी आणला स्वामीसाठी नजराणा. छत्रपती शिवरायांनी आणला स्वामीसाठी नजराणा. पचेल का हो म्हणे तुक या तिन्ही लोकीचा राणा. पचेल का हो म्हणे तुक या तिन्ही लोकीचा राणा. अरे इतके धन तुकारे परत पाठविले.
तुम्हाला भावासाठी एक काकरी तरी द्यायला जमेल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमल का? अरे या देवाचं देवपण निस्त बोलून जमेल का?